नमस्कार, चॅनलवर आपलं सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. आज मी इथे करणार आहे गोविंद लाडू. त्यासाठी 2 चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे. त्यात 2 कप पोहे घातलेत आणि पोहे आपल्याला इथे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. पोहे इथे छान कुरकुरीत भाजून घेतलेले आहेत, काढून घेत आहे. नंतर 1 कप शेंगदाणे आपण इथे भाजून घेतोय. शेंगदाणेसुद्धा साल निघे तोपर्यंत आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत, साल देखील छान निघत आहे. आता इथे 1 कप डाळ घेतलेली आहे फुटाण्याची, ती सुद्धा मी छान असं भाजून घेणार आहे. डाळ इथे फक्त मॉइश्चर कमी करण्या इतकीच आपल्याला भाजायची आहे. डाळ पण भाजून काढून घेत आहे. अर्धा कप इथे तीळ घेतलेली आहे. तीळ पण इथे छान चटचटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तीळ देखील छान अशी भाजून तयार झालेली आहे. तीळ आपण काढून घेतोय. नंतर इथे 8 ते 10 एवढे मी मखाणे घेतलेले आहेत. मखाणे देखील आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. नंतर इथे 1 चमचा तूप गरम करून घेतलेला आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, ते सोनेरी रंगावर येईपर्यंत छान परतून घेणार आहे. ड्रायफ्रूट्स इथे काढून घेत आहे. 1 कप किसून घेतलेलं खोबरं आहे, ते सुद्धा इथे आपण छान भाजून घेतोय. खोबरं इथे छान भाजून तयार आहे. खोबरं मी आता काढून घेत आहे. नंतर 1 चमचा खसखस घेतलेली आहे, ती सुद्धा इथे आपण भाजून घेतोय. भाजून घेतलेलं जे साहित्य आहे ते थंड करून घेतलेलं आहे. पोहे, मखाणे, शेंगदाणे, शेंगदाण्यांची इथं आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. खोबरं, तीळ, फुटाण्याची डाळ हे सर्व इथे थंड झालेलं आहे. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचं आहे. इथे हे छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. याच प्रकारे सर्व साहित्य आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे.
शेवटी जे ड्रायफ्रूट्स वाटून घेतलेले आहेत ते आता इथे सर्व सारणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. वाटलेल्या सारणामधून 2 कप सारण परत घेतलेलं आहे. 2 कप सारणाला मी अर्धा कप एवढा गूळ घातलेला आहे. गुळाचे प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आणि हे छान मिक्सरला परत गूळ आणि सारण मिक्स करून घेतलेलं आहे. वेलची पूड घालत आहे, भाजून घेतलेली खसखस घालत आहे. आता इथे पाव वाटी एवढं तूप मी घालत आहे आणि हे सर्व आता छान मिक्स करून घ्यायचे आहे. तूप इथे छान असं सर्व सारणाला व्यवस्थित लागलं पाहिजे आणि मिक्स करून घेऊ. आता छोटासा लाडू तयार करून बघत आहे आणि छान इथे लाडू तयार झालेला आहे. आता आपण याचे छोटे छोटे आपल्याला हवे असतील त्या आकाराचे लाडू तयार करून घेऊ. इथे आपला लाडू तयार झालेला आहे. याच प्रकारे सर्व लाडू इथे तयार करून घ्यायचे आहेत. खूप कमी वेळेत हे लाडू होतात आणि खूप छान चविष्ट सुद्धा लागतात. सुदामा लाडू देखील या लाडूंना म्हणतात. तर हे गोविंद लाडू, सुदामा लाडू आपण या जन्माष्टमी निमित्त नक्कीच करावे. खूप सोपी पद्धत आहे आणि लवकर होतात. इथे सर्व लाडू वळून तयार आहेत. तर हे असे आपले गोविंद लाडू, सुदामा लाडू इथे तयार झालेले आहेत. श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवण्यासाठी जन्माष्टमीला तुम्ही सुद्धा हे लाडू करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद. राधे राधे.